मित्रांनो, सांगा बघू आम्ही कुठं चाललोय? बरं बरं बरं, राहू दे, डोक्याला लई ताण देऊ नका. आम्ही चाललो आहे नाद निराळा बत्तीस शिराळा. हे बघा, आलो इथं. गर्दी बघा कशी जमल्या. नागपंचमी आली म्हटलं की एक महिना आधी चर्चा चालते, नागपंचमी फेमस, नाद निराळा बत्तीस शिराळा. इथल्या लोकांनी इथली परंपरा जपली आहे. आमचा सँडी कसा एन्जॉय करतोय बघा, एकदम एन्जॉय होऊन नसतोय. आणि हे बघा, एकापेक्षा एक डॉल्बी एका लाईनीत कशी लागल्या थप्पी. आणि ही बघा पब्लिकची गर्दी. गर्दी म्हटले की विषय सॉल्व. कसं आहे, कॉम्पिटिशन लागलं बघा इथं, एकदम चार डॉल्बी. इथं वाजतो तोच गाजतो, उगाच म्हणत नाही तिथं नाद निराळा बत्तीस शिराळा. भावानो, इथं आल्यानंतर कानात कापूसच घालावा लागतो, नाहीतर कान कामात जातो. आम्ही आता चाललो आहे पुढे, मी, सँडी आणि आमचा हा निक. लाइटिंग बघा कशी आहे ढगात. प्रत्येकजण आपल्या बजेटनुसार प्रत्येक मंदिरात टॉपचा साऊंड आणतात आणि त्याचा आनंद घेतात. कसा वाटला भावानं हा आनंद तुम्हाला? आणि आता हा बघा साऊंड कसा वाजतोय सरकार. आणि हे बघा, पुढं चाललोय आम्ही. तर भावांनो, तुम्ही हा आनंद घेण्यासाठी कधी आलता का हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ माझा कुठेपर्यंत पोहोचला हे मला माहीत होण्यासाठी तुमच्या गावाचं नाव कमेंट करून सांगा आणि जाता फॉलो करायला विसरू नका.